मित्रो, अनेकांना यशस्वी व्हायचं असते आणि यशस्वी होण्यासाठी त्यांची इच्छा असते, पण यशस्वी होण्यासाठी काय आवश्यक घटक लागतात ते आज मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. लॉटरीचं तिकीट न काढताच लॉटरी ला लागावी ही अपेक्षा बाळगणं जितकं हास्यास्पद आहे तितकंच हास्यास्पद तितकंच हास्यास्पद कष्ट न करता आयुष्य बेस्ट व्हावं हे हास्यास्पद आहे. कष्टाशिवाय आयुष्य बेस्ट होत नसते मित्रांनो. आयुष्यामध्ये कष्ट अतिशय गरजेचं असतात. केवळ कष्टच नाही तर आणखीन काय काय घटक आवश्यक असतात हे आपण आज बघणार आहोत. तर यशस्वी व्हायचं असेल तर आयुष्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवा आणि ती म्हणजे तुमचं ध्येय निश्चित केलं पाहिजे. आणि ध्येय निश्चित करणं म्हणजे केव्हाही ध्येय निश्चित करून चालणार नाही. त्या ध्येयप्राप्तीसाठी जो आवश्यक वेळ लागतो तेव्हा ते ध्येय निश्चित करा. कारण आ आ उद्या मला परीक्षेत पास व्हायचं आहे आणि आज ध्येय ठरवलात तर शक्य होणार नाही. सध्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचंच अजून गुराळ संपलं नाही तर ते यशस्वी होण्याचे स्वप्न पाहत आहेत. मित्र, उद्या निवडणुका जवळ आल्यात, अजून जागा वाटपच होत नाही. जागा वाटप झाल्यानंतर त्या ठिकाणची नाराजी कशी दूर करावा हा प्रश्न आहे. अजून कार्यकर्त्यांची मनं जुळवणं हा एक महत्त्वाचा विषय असतो, कारण ती जागा दुसऱ्याला सुटल्यानंतर तिथली कार्यकर्ते आपला साहेब निवडून यावा म्हणून जे भाषिक बांधून असतात, तिथे अजून काहीच झालं नाही. सगळा गोंधळ आपण करत आहात. कारण नियोजन ध्येय ठरत नसेल, अजून निर्णय झाला नसेल आणि तर नियोजन कसं करणार आहात आणि नियोजन झालंच नाही तर त्यासाठी यश कसं प्राप्त होणार नाही. हे जसं राजकारणामध्ये जसं नियोजन पाहिजे, ध्येय पाहिजे, सगळं पाहिजे, तसं जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी, कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी मित्रो अतिशय गरजेचं असते ते म्हणजे ध्येय निश्चिती. लाखो ध्येय असतात, प्रत्येकाचे ध्येय वेगवेगळे असू शकतात, पण आपलं ध्येय काय आहे एकदा आपण नक्की ठरवावं. मला हेही करा वाटाले, मला तेही करा वाटाले, मग हेही बरोबर होय आणि तेही बरोबर दिस होय, असं काही गोंधळलेली अवस्था माणसाला अपयशी करत असते. गोंधळ हा डोक्यातला मानसिक गोंधळ असेल, वैचारिक गोंधळ असेल, भावनिक गोंधळ असेल, ह्या गोंधळाला बाजूला ठेवून काहीतरी एक नक्की ठरवा. आठ दिवस जाऊ द्या वाटल्यास, हे महाविकास आघाडीला मी म्हणत नाही बरं का, नाहीतर हे आपलं तुमचं जे काही ध्येय विकसित करायचं आहे त्या संदर्भातचा तो विषय आहे. त्यांना मी म्हणत आहे की तुम्हाला एक नक्की ध्येय ठरवा की मला ध्येय म्हणजे काय, तुम्हाला काय करायचं आहे, नक्की काय करायचं आहे, जीवनात काय साध्य करायचं आहे, काय मिळवायचं आहे, त्याला ध्येय म्हणतात.
तुम्हाला कुठे जायचं आहे, तुम्ही कुठे उभे आहात आणि तुम्हाला कुठे जायचं आहे, जिथं जायचं आहे ते तुमचं ध्येय असते. आता जे ध्येय कोण्या गावाला जायचं असेल तर कधी जायचं, कसं जायचं, त्यासाठी आवश्यक ते साधनं सोबत आहेत का? हां, दे प-, परदेशात जायचं आहे, पासपोर्टच नसेल तर कसं जाणार आहात? नाही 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 तसं जाऊ देताल तर बघू, जाऊ दिलं तर बघू एखादं तिथल्या अधिकाऱ्यानं, असं म्हणून जर तुम्ही प्रवासाने असाल, हा भोंगळ कारभाराचा प्रकार आहे. तर मित्र, यशस्वी होण्यासाठी अतिशय गरजेचं आहे ते म्हणजे पहिल्यांदा ध्येय निश्चित झाल्यानंतर, आणि ध्येय निश्चित करत असताना सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा, ते ध्येय प्राप्तीसाठी लागणारी साधना, लागणारं, लागणारी साधनं तुमच्याकडे उपलब्ध आहेत का, ह्या गोष्टी अतिशय गरजेच्या असतात. कारण तुमच्याकडे जिथे साधनच नसतील, तुम्हाला अमेरिकेला जायचं आहे आणि तुमच्याकडे विमानच नाही, तुमच्याकडे म्हणजे देशातच विमान नाही असं समजा, तुम्ही काय पायी जाणार आहात काय अमेरिकेला, काय समुद्रावरून चालत जाणार आहात? त्यासाठी दुसरं तरी काही साधन पाहिजे ना, जहाज पाहिजे तुमच्याकडं. म्हणजे तिथं साधनं अतिशय गरजेचं असतात. म्हणून ध्येय प्राप्ती ध्येय प्राप्त करायचं असेल तर आवश्यक ते साधनं, मग ते वस्तुरूपातली साधनं असतील, त्याचबरोबर साधन व्यक्ती लागतात, म्हणजे त्यासाठीचं मनुष्यबळ तुमच्याकडं आहे का ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी, याचंही नियोजन करा. आणि ते मनुष्यबळ म-, जे आहे ते कुशल आहे का, तुमचं ध्येयप्राप्तीसाठी सहाय्यक ठरणार आहे का, अ, त्याचबरोबर जे, जे माणसं तुम्ही सोबत ठेवणार आहात त्यांना काही बिमार पडतात, काही त्यांच्या अडचणी येऊ शकतात, त्याशिवाय मग पर्यायी माणसं तुमच्याकडे उपलब्ध आहेत का, या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करून आपल्या कामाला प्रारंभ करायचा. एकदाच म-, फार मोठी झेप घ्यायची नाही, तर पावलं प्रत्येक पाऊल, जसं एकदाच आपण, अ, इमारतीवर उडी मारतो का पण नाही, तर पायरी पायरीनं, अ, शिडी चढत चढत जातो. तसं ध्येयप्राप्तीसाठी सुद्धा चढत, अ, टप्प्याटप्प्यानं पुढं गेलं पाहिजे. हे टप्प्याटप्प्यानं पुढं जाण्यासाठी, अ, तुम्हाला किती टप्पे, अ, आवश्यक आहे हे पण कळलं पाहिजे. कारण टप्प्याटप्प्यानं म्हणत बसायला ना तुम्ही त्या योग्य वे-, वेळेत ते ध्येय प्राप्त होणं, त्याला वेळेत वेळ निघून गेल्यावर ध्येय प्राप्त होऊन काय आहे. जागा वाटप तुम्ही निवडणुका होऊन गेल्यानंतर जागा वाटप अतिशय आनंदानं, अतिशय समोपचारानं जागा वाटप आता झाले म्हणलं काय उपयोग आहे, निवडणुका होऊन गेल्या ना बापू आता. तर मित्र हो, ते वेळेत होणं अतिशय गरजेचं असते, कारण त्या नियो-, नियोजनासाठी सुद्धा आणि तयारीसाठी एक वेळ लागत असतो. पूर्वतयारी नावाची एक गोष्ट असते. कोणतंही नाटक करायचे आहे तुम्हाला, नाटक करण्यासाठी डायरेक्ट स्टेजवर जाऊन नाटक करता येत नाही ना, त्याची तालीम करावं लागते अगोदर, काही दिवस प्रॅक्टिस करावं लागते, सराव करावा लागते. हां, आता दहा मिनिटाचा कार्यक्रम असतो पण काही काही कार्यक्रम ठरवायला दहा दहा वीस दिवस लागू शकतात, त्याची पता सराव करायला वे वेळ लागत असतो. त्यासाठी ही गोष्ट अतिशय गरजेचं असते. नाहीतर उगा बरेच जण अपयशी ठरतात ते पूर्वतयारीच्या अभावी, ध्येय नि ध्येय निश्चिती नाही आणि ध्येयावर निष्ठा नाही. हे हे अपेक्षा काही जण म्हणते या पक्षात जाय, त्या जाऊ का, मग त्या जात त्याच्यात जाते, त्याच्यात गेलं का अरे तिथंही काय इथंही तसंच दिसायला कटकारस्थानं, अंतर्गत गटबाजी, पाय ओढणं, हां मग ते नको, मग दुसरा दुसरा तिथंही तसंच दिसायला, तिथंही तसंच दिसायला, फिरत राहा आयुष्यभर तो आता. तर मित्र हो, असं नसते. प्रत्येक ठिकाणी अडचणी असतात, अडथळे असतात, वाद असतात, गटबाजी असते, एकमेकाचे पाय ओढणं असते. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी सगळीकडे असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे जर असतील, अड अडचणी येतात, त्या अडचणीवर मात तुम्हाला करावी लागते, कुठं वेळ थोडा वेळ थांबावं लागतं. काही संकट येतात, त्या संकटाला काही संकट हे नियोजित असतात, संभाव्य असतात, पण काही आपल्याला कधी कल्पना केली नाही असे काही संकट येतात, अडचणी येतात. मग अशा प्रसंगी आपण त्याची भांबावून न जाता संयम ठेवून जीवनात यशस्वी ठरावं लागतं. काही यशाचे काही सूत्र मी तुम्हाला या या निमित्तानं सांगायचं आहे. जी जी महान माणसं झाले, ज यशस्वी झाले, त्यांनी आयुष्यात काय काय केलेलं आहे आणि कोणत्या कोणत्या गोष्टीला त्यांनी अतिशय महत्त्व दिले आहे. त्यांनी स संतुलित विचारला महत्त्व दिलं आहे. संतुलित विचार आणि संतुलित आचार आणि म चित्ताची स्थिरता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही सातत्यानं जर अस्वस्थ असाल तर आपण आयुष्यामध्ये आपली बरीचशी एनर्जी अस्वस्थ राहण्यामध्ये जाते, मानसिक एनर्जी, आणि आपण जीवनामध्ये जे काही ध्येय प्राप्त करण्यासाठी जी काही आपल्याला शक्ती लागते, ऊर्जा लागते, ते आपलं आपण देऊ शकत नाही. त्याचबरोबर त्या जो सभ्यता, सभ्यपणे वागावं लागते, साधेपणानं वाटचाल करावी लागते. साधेपणा म्हणजे ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला घ्यावीच लागते. कपडे आहेत, तुमचे काही पायाला वाहनं आहेत, हे वापरणं म्हणजे काही बडेजावपणा नाही. जे गरजेचं नाही गरजेचं नाही पण उगं लोकांना प्रदर्शन करण्यासाठी, प्रदर्शन करण्यामध्येच काही जणाला फार मोठा प्रदर्शनापेक्षा तुमचा प्रभाव खूप महत्त्वाचा आहे. प्रभाव हेच फार महत्त्वाची गोष्ट आहे. प्रदर्शन करून कितीही प्रदर्शन करत बसला तर लोकांना ते मान्य नसेल तर काय अर्थ नसते. तर हे प्रदर्शनापेक्षा तुमचा प्रभाव खूप महत्त्वाचा आहे. आणि प्रेम, तुमचं सगळ्यांबद्दलचं प्रेम तुम्ही ज्यांच्या सो ध्येयप्राप्ती करत आहात त्यासाठी जे माणसासोबत घेतात त्यांच्याविषयी प्रेमानं वागणं, प्रेमानं बोलणं, त्यांच्यासोबत सुसंवाद साधणं, ती माणसं आपलीशी करणं आणि त्या लोकांनासुद्धा वाटलं पाहिजे की तुमचं ध्येय प्राप्तीमध्ये त्यांचं हित आहे, त्यांना आनंद वाटला पाहिजे. बळजबरी मारून मुसलमान काही कामाचं नसतं मित्र. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समर्पित भावनेनं ते काम केलं पाहिजे. झपाटलेपण हे यशाच्यासाठी आवश्यक असते. एकदा ध्येय ठरलं ना त्यासाठी झपाटून कामाला लागा, तरच तुम्ही यशस्वी होणार आहात. की हे करू की नको, करू की नको, जाऊ द्या राहू द्या, जाऊ द्या राहू द्या, जाऊ द्या मग राहू दे बघ, हे असं करत असाल तर तुम्ही काही करू शकणार नाहीत. आणि त्यासाठी पहाटेला उठून कोणत्याही अभ्यासाची कामाची सुरुवात जी माणसं करतात ती अधिक यशस्वी झालेली दिसतात. या दिशेनं आपण या यशाचे काही महत्त्वाचे मी सूत्र आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा काही आपल्याला उपयोग होणार असेल तर तो नक्की करून घ्या. धन्यवाद.